नमस्कार, मी भानुदास चोरगे. आज आपण बघणार आहोत की आंब्याचं मृदकाष्ठ कलम कसं करायचं, पाचर कलम कसं करायचं. तर यासाठी हे एक वर्षाचं आंब्याचं कुईचं रोप आहे, पिशवीमध्ये लावलेलं आहे. तर आपण हे अशा प्रकारे कापून घेतलेलं आहे वरचा शेंडा. तर हे कापून घेतल्यानंतर यासाठी आपण कलम काडी निवडलेली आहे. तर ही कलम काडी 6 महिने वयाची आणि पेन्सिलच्या जाडीच्या आकाराची आणि डोळा फुगलेली अशी कलम काडी आहे. तर अशा प्रकारे ही कलम काडी घेतलेली आहे. या ठिकाणी आपण आंब्याच्या झाडाला असा धारदार चाकूने किंवा ब्लेडने, तुमच्याकडे जे साहित्य उपलब्ध असेल त्यानं एक 5 सेंटीमीटर लांबीचा उभा काप घेतलेला आहे. त्यानंतर या कलमकाडीला पाचरीच्या आकाराचा काप आपण घेत आहोत. ही जी काडी आहे ही जम्बो केशर या आंब्याच्या जातीची आहे. आपण एका झाडावर वेगवेगळ्या जातीची सुद्धा कलमे करू शकतो, जेवढ्या फांद्या असतील तेवढ्या, किंवा एका झाडाला पाहिजे त्या जातीचे आपण कलम करू शकतो. या ठिकाणी आपण जम्बो केशर या जातीचा आपण वापर करत आहोत. तर जवळून दाखवा. अशा प्रकारे काडीला उभा काप घेतलेला आहे. इथं खाली दाखवा. हे 5 सेंटीमीटर लांबीचा रोपाला फोडाला खाली उभा काप घेतलेला आहे आणि हा पाचरीसारखा व्ही आकाराचा काप घेतलेला आहे. व्ही आकाराचा खाली घेतलाय, काडीला पाचरीसारखा दिलेला आहे. तर या ठिकाणी आपण काय करणार आहोत, काप घेतल्यानंतर काडीची या बाजूने दाखवा, अशी इकडून दाखवा, कोणतीही एक बाजू. आता याच्यामध्ये कसं असतंय की कलम करताना कलम काडीचा आकार जाड असू शकतो किंवा कमी असू शकतो. जे खाली मदर प्लांट वापरणार आहोत त्याच्या काडीचा सुद्धा आकार कमी जास्त असू शकतो. जुळवून घेतल्यानंतर प्लास्टिकच्या पट्टीने हळुवारपणे असं अंगठ्यानं काडी दाबून धरायची आणि बांधायची. बांधताना काळजी अशी घ्यायची की काडीला कुठे खाच नाही पडली पाहिजे, पट्टी तर आवळून बांधून राहिली पाहिजे आणि यात पाणी नाही गेलं पाहिजे पावसाचं. कलम बांधायचा कालावधी जो असतोय हा जूनपासून ते ऑगस्ट 15 ऑगस्ट ते 15 सप्टेंबरपर्यंत सुद्धा आपण उशिरात उशिरा बांधू शकतो. थंडीमध्ये आपल्याला कलम बांधता येत नाहीत, कारण डोळा काड्या उपलब्ध नसतात आणि थंडीत आंब्याचं कलम फुटत नाही. तर अशा पद्धतीनं आपण बांधून घ्यायचं आहे. याच्यामध्ये प्लास्टिकची जी पट्टी असते ती व्यवस्थित बांधायची. आता ही थोडीशी व्यवस्थित प्लास्टिक बांधून घ्यायचं, जेणेकरून त्यात पाणी नाही गेलं पाहिजे. ताण द्यायचा चांगला. हे साधारण 21 दिवसाने याला पालवी फुटते आणि ती पालवी फुटल्यानंतर हे झाड तुम्ही लावण्यायोग्य असते. त्याच्यामध्ये काय करायचं, आता हे कुई कलम नाही, परंतु ह्याला आपण शेंड्याला झाडाच्या साधारण पिशवीपासून 1 फूट उंचीवर आपण ह्याला कलम बांधलेला आहे. याच्यामध्ये अडचण अशी होती की कुई कलम हे खोडाच्या जवळ असतं खाली, हे शेंडा कलम वरती बांधलंय. इथून खाली येणारे फूट सगळी काढून घ्यायची, त्या पट्टीपासून खाली येणारे फूट काढून घ्यायची, कारण हे गावठी आहे. इथून वर कलमाचा भाग आहे, हा भाग फुटणार. ही पट्टी साधारण 2 ते 2.5 महिन्यानंतर ब्लेडनं पूर्ण जखम भरून आली की कट करून टाकायची. अशा प्रकारे हे झाड आपलं कलमाचं तयार झालं. धन्यवाद.